नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर तुम्ही पाहू शकता मंडळी, आपले जे पाठीमागे आपण व्हिडिओ बनवले होते की भाजीपाल्याची उन्हाळ्याची भाजीपाल्या शेती कशी करतो, तर तुम्ही पाहू शकता आता आपले मेथीचं पीक हे मार्केटला काढणे चालू झालेलं आहे आणि साधारणतः याला दर लागलेला आहे 10 रुपये, म्हणजेच 10 रुपये गड्डी मार्केटला विकली जाते. तर ह्याच्यापासून खूप फायदा म्हणजेच आपल्याला याच्यापासून होतो आहे. तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे भाजीपाला येतो. तर तुम्ही पाहू शकता आता आपले हे उन्हाळ्यामध्ये मेथीचे पीक आहे, तर किती पाहू शकता ना किती भारी आलेलं आहे. तर योग्य नियोजन असलं तर बरोबर त्याच्यामध्ये आपले पीक येतं म्हणजे येतं. म्हणजेच मेथी भाजीपाल्याची शेती करताना आपल्याला सर्वात पहिले महत्त्वाचे राहते ते म्हणजे बियाणे, खतं आणि त्याचं योग्य नियोजन. या तीन वस्तू जर आपण पाळल्या तर आपलं पीक चांगल्या प्रकारे येतं म्हणजे येतंच. आणि उन्हाळ्यामध्ये म्हटलं तर मेथी पिकाला हा भाव राहतो म्हणजे राहतोच. तर तुम्ही पाहू शकता उन्हाळ्यामध्ये बी कशा प्रकारे आपल्या हे मेथीचं पीक आलेलं आहे. तर मंडळी, <clears throat> हे पीक घेण्याआधी सर्वात प्रथम आपल्याला आपल्या भाजीपाला शेती करण्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुपर पावडर असतं, तर ते आपल्याला फॉस्फेट म्हणतो आपण त्याला, तर ते वापरायला पाहिजे. कारण त्याने उन्हाळ्यामध्ये जमीन ही थंडावा असते, त्याच्यामुळे ते जळण्याचे प्रमाण खूप कमी असते. आणि बियाणं टाकते वेळेस त्याची बीज प्रक्रिया करून घेणे खूप गरजेचे असते, त्याच्यामुळे आपले पिकं जळत नाही. आता भरपूर लोकं म्हणतात आता हे जे पीक भाजीपाला शेती घेतलेली आहे म्हणजेच आपण ही भेंडीच्या पिकामध्ये घेतलेली आहे, म्हणजे याच्या अगोदर याच्यामध्ये भेंडीची शेती होती, कारण भेंडीच्या पिकामध्ये जास्त करून दुसरं पीक येत नाही, तर मेथीचं शक्यत नाही. पण बीज प्रक्रिया करून आणि योग्य नियोजन करून टाकली तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपलं मेथीचं पीक आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. उन्हाळ्यामध्ये आपण भाजीपाल्याला पिकाला पाणी म्हटलं तर एक तर सकाळी 10च्या अगोदर किंवा संध्याकाळी 6च्या नंतरच भाजीपाल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी द्यायचे असते. दुपारी याला पाणी चालत नाही. म्हणून भाजीपाल्याला पिकाला कोणतेही असो, मेथीच नाही तर कोथिंबीर असो व कोणतेही असो, त्याला पाणी द्यायचं म्हटलं तर एक तर सकाळ किंवा संध्याकाळ. तर तुम्ही पाहू शकता याचबरोबर आपले कोथिंबीरचं पीकसुद्धा अशाच प्रकारे आलेलं आहे. तर मंडळी, आपली भाजीपाला शेती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा.